नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या komalnaganepatil या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण आपल्या मुलांसाठी रेसिपी घेऊन आलो आहोत, अगदी साधी सोपी, ती म्हणजे मटकी भेळ. मटकी भेळ एक प्रकारे चाटचा प्रकार आहे, हेल्दी पण खूप आहे. मटकी भेळमध्ये तुम्ही नॉर्मली मोड आलेली मटकी यूज करू शकता, तर खूप सुंदर होते. थोडंसं मीठ आणि हळद टाकून शिजवली जाते आणि नॉर्मली आपले जे सॅलेड आहे त्याने मिक्स करून मटकी भेळ बनवली जाते. तर कशी बनवायची, काय काय काळजी घ्यायची, आपण कोणत्या पद्धतीने मटकी भेळ बनवतोय, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगितलंय, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण मटकी भेळ पाहतोय, तर मटकी भेळ पाहण्यासाठी मटकी आधी आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. बाकीचं साहित्य आपण नंतरून पाहणार आहोत. तर मटकी शिजवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, मटकी लागणार आहे, मीठ लागणार आहे, तिखट ऑप्शनल आहे पण मी थोडंसं टाकणार आहे, एकदम लाल तिखट थोडंसं, त्याच्यानंतर हळद लागणार आहे. चला तर आधी मटकी शिजवून घेऊया मग पटकनी. मटकी शिजवण्यासाठी इथे मी थोडंसं तेल घेतले आणि ते व्यवस्थित गरम केले. हवं असेल तर तुम्ही थोडीशी जिरे ॲड करू शकता, मी नाही करत आहे, हवं असेल तर नक्की करू शकता. तर मी पहिले मटकी टाकून घेते. मटकी व्यवस्थित स्वच्छ मी धुवून घेतली आहे. तर इथे सगळ्यात पहिले मटकी ॲड करते, त्याच्यानंतर मी हळद ॲड करते. तेलातसुद्धा टाकली तरी चालेल, पण असंही छान लागते म्हणून मी या पद्धतीने ॲड केली. आणि थोडंसं तिखट पण ॲड केलं आहे. तर तिखट हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालतं. 1 ते 2 मिनिटं असंच परतून घ्या, जेणेकरून ती मटकीला जरा हळदीचा कलर लागेल आणि ती पिवळसर दिसायला सुरुवात होईल. आता मटकी 1-2 मिनिटं परतली आहे, तेव्हा आपण ह्याच्यात नाही का पाणी ॲड करतोय. 1-2 मिनिटं परतल्यानंतरून तर किंचितसं पाणी ॲड करायचं. आता मटकी भेळ हे हेल्दी हेल्दी चाटमध्ये येतो, खूप हेल्दी चाट आहे. एक प्रकारे तुम्ही सॅलड खाल्ल्यासारखं होतं ते. आता ही एक मटकी 1-2 ते 3 मिनिटं वाफवून घ्यायची, जेणेकरून त्यातला कच्चापणा मरेल आणि मटकी व्यवस्थित शिजेल या पद्धतीने. मटकी पाणी ॲड केल्यानंतर आपण ह्याच्यात थोडंसं मीठ ॲड करतोय आणि ह्याला ताट झाकून आपण शिजवून घेतोय या पद्धतीने. थोडंसं मीठ ॲड केलंय मी. आता ताट झाकतोय आपण, 1-2 मिनिटं आपण ह्याला शिजवून घेतोय ताट झाकून.
मीठ ॲड केल्यानंतर चला तर शिजवून घेऊया 1-2 मिनटं. तर इथे 1 ते 2 मिनटं झालेत. आता आपण उघडून पाहणार आहोत कशी झाली आहे. उघडताना थोडीशी काळजी घ्यायची, वाफ असते. तर पहा खूप सुंदर झाली आहे, व्यवस्थित मग मटकी शिजली गेली आहे. आता साईडला करून घ्यायची आणि सगळ्यात पहिले थंड होऊ द्यायची, एवढं लक्षात घ्या. थंड झाल्याशिवाय भेळ बनवायला सुरुवात करायची नाही, नाहीतर भेळ गिचगिच होते. तर चला साईडला काढून घेऊया आता. तर मटकी भेळसाठी आपण मटकी तर वाफवून घेतली. आता बाकीचं साहित्य पाहूया काय काय लागणार आहे. तर इथे माझ्याकडे खारे शेंगदाणे, फरसाणे, शेव आहे, त्याच्यानंतर बुंदी आहे, पापडीसुद्धा घेतली तर चालते. इवन तुम्हाला हे प्रमाण जे आहे ते तुमच्या इच्छेनुसार घेतलं तरी चालतं. त्याच्यानंतर मी इथं कांदा घेतलाय 1 वाटी, त्याच्यानंतर टोमॅटो, इथं हिरवी मिरची आणि लसूण हे मी वाटून घेतले. ही हिरवी मिरची घेतली आहे. काही ठिकाणी तुम्हाला म्हणजे जिथं गावरान मटकी भेळ भेटते तिथं तुम्हाला लाल मिरचीचं सुद्धा ठेचा दिसेल. तर हिरवी मिरची, लसूण आणि मीठ थोडंसं टाकून मी हे ठेचून घेतलंय, थोडंसं किंचितसं. त्याच्यानंतर बाकीचं काय साहित्य लागणार आहे आपल्याला, त्याच्यातून इथं माझ्याकडे मीठ आहे, इथं मी लाल मिरची पावडर घेतली आहे. ह्या दोन्ही गोष्टीसुद्धा तुमच्या तुमच्या चवीनुसार तुम्हाला ॲड करायच्यात. तर चला मटकी भेळ बनवायला सुरुवात करूया. मटकी भेळ बनवायला सुरुवात केली आपण. त्याच्यासाठी मुरमुरे लागणार आहेत आपल्याला. ते सगळ्यात स्वच्छ आधी मुरमुरे व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे, थोडेसे गरम करून घेतले किंवा उन्हामध्ये ठेवून घेतले तरी चालतील, त्याने ते कुरकुरीत राहतात आणि भेळ खायला तेवढीच मजा येते कुरकुरीत मुरमुरे असतील तर. तर हे मी नॉर्मली भेळची मुरमुरे घेतले, तुमच्याकडे जे घरी अवेलेबल आहेत ते घेतले तरी चालतील. तर चला सुरुवात करूया. तर मी सगळ्यात पहिले याच्यात फरसाण ॲड करते. तुमच्या तुमच्या चवीनुसार ह्या गोष्टी तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर मी ह्याच्यात शेव ॲड करते. त्याच्यानंतर मी ह्याच्यात बुंदी ॲड करते. त्याच्यानंतर मी ह्याच्यात मटकी ॲड करते. मटकी ॲड केली आहे. तर मटकीसुद्धा तुम्हाला जास्त हवी असेल बाकीच्या प्रमाणापेक्षा जास्त तरी ॲड केली तर चालते, ती हेल्दीच आहे. त्याच्यानंतर आपण इथं कांदा ॲड करतोय चवीनुसार, तुम्हाला हवा तेवढा तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर मी याच्यात टोमॅटो ॲड करते. टोमॅटो हे सगळ्या ठिकाणी नाही टाकले जात, तुम्हाला मी सांगते, काही ठिकाणी टाकले जातात, काही ठिकाणी नाही टाकले जात. त्याच्यानंतर मी याच्यात ठेचा ॲड करते ग्रीन चटणीचा. आता हा बराचसा तिखट आहे म्हणून मी थोडासा ॲड केला आहे, तुम्हाला हवं असेल तर जास्त ॲड केला तरी चालेल. त्याच्यानंतर शेंगदाणे ॲड करते मी. आता हे 2 चमचे घ्यायचे आणि हलवून घ्यायचं, किंवा हाताने तुम्ही हा असं हलवलं तरी चालेल. आता ह्या बेसिक गोष्टी मिक्स झाल्यात आपल्या. आता मसाले टाकणार आहोत आपण. चला तर मग मिक्स करण्यासाठी इथं मी थोडंसं तेल ॲड करते, तुम्ही स्किप केलं तरी चालेल, काही गरज नाही. त्यानंतर मी इथं थोडंसं लाल तिखट टाकते. आधी हिरवी चटणी पण टाकली आपण, हे लक्षात घ्यायचं, किंवा तुम्ही लाल मिरच्याचा ठेचा टाकला असेल तर तो. त्याच्यानंतर मी ह्याच्यात मीठ ॲड करते आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यात लिंबू ॲड करते.
तर तुमच्या तुमच्या चवीनुसार, तुमच्या तुमच्या गरजेनुसार ह्या गोष्टी ॲड करायच्यात. लिंबूसुद्धा तुम्हाला हवा तेवढा तुम्ही ॲड करू शकता. तर या पद्धतीने मसाले आणि लिंबू टाकल्यानंतर मी ह्याच्यात कोथिंबीर ॲड करते. आता हे परत आपण मिक्स करून घ्यायचं. आणि आता एक गोष्ट लक्षात ठेवा, गोष्टी मी मिक्स करून घेतल्यात. आता तुम्ही सर्विंग जेव्हा करतो तेव्हा त्या आधी ज्या गोष्टी टाकल्यात आपण त्या परत टाकणार आहोत, एवढं पण लक्षात घ्या. चला तर मग सर्व करून घेऊया. सर्व करून घेतोय आपण, तर परत सगळ्या गोष्टी आपण ॲड करणार आहोत प्लेटिंग केल्यानंतर. आता हे मी काढून घेतले. चला तर सगळ्या गोष्टी परत एकदा ॲड करूया. एकदम झटपट अशी आपली ही मटकी भेळ तयार आहे. तर पहा किती सुरेख झाली आहे, अगदी हेल्दी आहे. तुम्ही लहान मुलांसाठी हे नक्की करू शकता. प्रमाण तुमचे तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला किती कोणतं प्रमाण हवं ते. तर नक्की ट्राय करा. आवडले असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर तुम्हाला आपल्या आजच्या हेल्दी चाटचा प्रकार म्हणजे मटकी भेळ कशी वाटली हा मला कमेंट करून नक्कीच सांगा. बरं, तुम्हाला ही भेळ आवडली असेल तर आणखी कोणते चाटचे प्रकार तुम्हाला पाहायला आवडतील हे सुद्धा सांगा. जर व्हिडिओ आवडत असतील छान छान कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया मग नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.